हाय सगळ्यांना. तर बघा आता संध्याकाळच्या 6:30 वाजून गेल्यात आणि दिवस तर असं वाटतंय की 5 नाही तर 5:30 वाजल्या असत्या, असा असा दिवस दिसतोय बघा, वाटत पण नाही 6:30 वाजून गेल्यात म्हणून. तर तिकडं ग्राउंडवर बघा मुलं हे खेळतात, इकडं पण ग्राउंड आहे आणि इकडं पण आहे बघा. तर राधू झोपल्या, तर दुर्गा पण झोपले, 2 तास झालं तिघं पण झोपल्यात. आणि रात्री भाऊजीचा बड्डे झाला, तिथनं यायला 1 वाजले, भांडे घासून सगळं आवरून आलो होतं बघा इकडं. आणि परत सकाळी एका केशव भाऊजी आले, केशव भाऊजींचा आणि माऊलीचा आजच बड्डे बघा. मग राणीच्या मम्मीने केक आणला होता, ताईने तिथं केक कापला. दोनदा तीनदा फोन केला, जाऊन देऊ नका भाऊजींना बघा चहा प्यायला यायला लागलं तिकडं, म्हणजे गाठ घ्यायला यायला लागलं तिकडल्या घरी. मग त्यांना जाऊन नाही दिलं, तिथं आम्ही बड्डेही केला, केक कापला आणि भाऊजी सगळे फिरायला गेलात बघा. तर मग दुपारी तिथं केक ही कापल्यानंतर सकाळी बघा दुपारी आम्ही बराच वेळ तिथंच होतो, ताई आम्ही सगळे, आत्या आई परत ह्यांनी राधू आपा हे सगळे तिथंच होतो एक तासभर. आणि परत इकडं आलो दुपारी बघा 2 वाजता, एक तासभर तिथं थांबलो. आणि मग आल्यानंतर थोडा आराम केला, किचन आधीच आवरलेलं होतं मी. आणि आता चहा ठेवला आहे मी इथं आईसाठी बघा, माझं सगळं घरी आवरून झालं, चहा ठेवला दोघीसाठी. आणि आज लवकर स्वयंपाकाला लागले, स्वयंपाक काय नाही आहे बघा शिल्लक काय सुद्धा. आणि दुपारी थोडंसं पोहे केलं तर 3-4 वाजता पोहे खाऊन मुलं झोपल्या. तर आता कणिक मळली आणि दळण तर अजून काय दळूनच आणलं नाही, कारण दळण केलं आहे आणि बाहेर गेल्यात बघा, यायला लागल्यात. ताईंना फोन केला होता या म्हणून, त्याला झालं 1-2 तास झालं झोपेतनं उठल्या होत्या. ते म्हणल्या परत वाट बघून अजून एकदा फोन केला मी एका तासाभरानंतर, म्हणलं आता थोडा वेळ येते, आई गेले बाजारमध्ये, चहा होतो चाललं. म्हणलं चालतंय मग या थोड्या वेळाने, म्हणलं वाट बघत होतो चहासाठी, म्हणलं तायाला चहा ठेवा म्हणून चहा इतका केला नव्हता, म्हणलं आता करा. ताई म्हणल्या कर चहा आणि पी. आता आम्ही दोघी चहा प्यानार. आणि आम्ही मगाशी खायलाही खाल्लं होतं पोहेही. चहा आता मी गॅसच बंद करते बघा. अयो व्हिडिओ चालूच आहे वे, माझ्या ध्यानातच नाही, मला वाटलं मी स्टॉपच केलाय. गुडघ्याने मला बसायलाच येत नाही बघा. ती आता गुडघ्याचं ते लागलेलं होतं ना, ते खपले धरलं या. आणि आज किती 20 दिवसात मी ड्रेस घातलाय, गाऊनच होतं अंगावरती इतक्या दिवस, ताईंचा आणलेलं बघा. आणि रात्री साडी घातली, साडी घालायच्या आधी ड्रेस घातला होता. ह्यांनी म्हणलं नको ड्रेस प्रियंका परत काढ म्हणलं, फोटो हे काढताना सगळेजण. परत साडी घातली, परत साडी घातली, परत सकाळी ड्रेस घातला. तिकडं जायचं होतं राणीच्या घरी, मग तसा ठेवला. पॅन्ट ही होती बघा, ते खपले निघले चलतंय. गुडघा पण थोडा दुखतोय आणि डोळा तर काय सांगायच नको, रात्रंदिवस असं डोळा दुखतोय, कंकय भरती एवढं कपाळ 24 तास दुखतंय नुसतं, राहतच नाही दुखायचं असं का म्हण काय माहिती. ताईंना पण म्हणलं ताई डोकं दुखतंय, ताई म्हणतात ह्याच्या कणकणी येत असेल त्याच्यामुळे दुखत असेल. तरी थोडंसं अजून सूज आहे, आंबे हळद आहे ती लावा म्हणलं संध्याकाळी. ताईंनी एवढ्यावर टाकला बघा.
आता सूज आहे बघा, ओसरा नाही, कसं बेकार दिसतंय व्हिडिओ पण. आता 5-6 महिने तरी डाग जाणार नाही. काळा इथं काळा डाग पडलाय. ती क्रीम आहे बघा, त्याने जातं पण टाईम लागणार. सगळ्या तोंडाची खराबी झाली. व्हिडिओ तरी जरा बरं दिसतंय इथं, असं लय काळं काळं दिसतंय. आणि मध्ये मध्ये गोळ्या चालू होत्या 2 आठवडाभर. आता कुठं 4 दिवस झाले मी गोळ्या बंद केल्या. ते गोळ्याने सगळ्या अशा तोंडावरती घामोळ्या कशा येतात तशा घामोळ्या आल्या होत्या. म्हणजे फोडासारखं, फोड नव्हतं, फोड वेगळं आणि ते छोट्या छोट्या फोड्या वेगळ्या बघा घामोळ्यासारख्या तसं आलतं. पण आता गेले, थोडंसं आहे कडन येतं बघा. ते सलाईनचं पाणी असतं ना, त्याने पुसून घेतात ह्यांनी. एवढं भिजायला येत नाही साईड. एवढी आंघोळ करताना एवढं धुतं साबण लावून. इथं तर काय नाही, काय फक्त पुसून घ्यावं लागतं ते हे करताना, ड्रेसिंग करताना. तेच म्हणतात ना, माझ्या ध्यानातच नाही. ह्यांना कर्मा नाही म्हणून आपल्या शांत बसल्या तरी आपलं मी त्यांच्या संग बोलते, असं थोडं थोडं इकून तिकून बोलते, कालवा करते असं तसं. मग ह्यांना मी घेऊन आले. रात्री यायचं होतं पण रात्री झोपल्या होत्या, उशीर झाला ना त्याच्यामुळं. मग मगाशी येताना घेऊन आले. आम्ही इथंच आहे बघा, 2 वाजल्यापासून इथंच आहे. त्यांना म्हणलं थांबा आता काय तिथं तरी. मग चला आता मी एक चहा ठेवला होता, मी गॅस बंद केला, अशीच बोलत बसले. आणि आईला चहा देते आणि चपात्या करते. ह्यांनी पण येते ना. चला आता घेते मी उरकून. मुलं उठले की खायला मागतात. बराच वेळ झाला झोपल्या तर. आणि दुर्गा मावला तर लागतंच बघा खायला. तर मी काल हे पण पुसून घेतलं, घासायला टाईम भेटला आणि पुसून घेतलं. लय असं पांढरं पांढरं झालं होतं बघा, सगळं नीटनाटकं ठेवलं. आणि मागच्या 4 दिवसात पण ठेवलं होतं, पण ते पुसून नाही घेतल्यामुळं ते घाण खराब दिसत होतं बघा. काय माझ्या तोंडाचा आकारच बदललाय बघा. काय सगळी बेकारी झाली, दुखतंय पण जांभळी दिलं तरी असं इथं ओढून धरलं नव्हतं जांभळी देताना. का म्हण काय माहिती, लय दुखतंय बघा. आणि असं शिंका आल्या का नाही तर इथं असा हात लावा लागतो त्याला, लय ओढ बसते झणांत ते सार हाडकाव असल्यामुळं. तर आता मी चहा घेतला ओतून, लय गरम होता त्याच्यामुळे थांबले होते थोड्या वेळ. तर आता तिला आईनला पण चहा मी पण घेतला. आणि मला तर लय भूक लागली आहे, चुकीच्या टायमाला भूक लागली. आज दिवसभर पोटच भरलं नाही. आणि आज गुरुवार नाही नाही आज कोणार आहे? हा गुरुवारच आहे.
गुरुवार.
मग रात्रीचं आठवते, रात्री ना काय काय जणांनी म्हणजे ताईने बिर्याणी खाल्ली ना म्हणलं गुरुवार लागला म्हणून माझ्या ते ध्यानात आलं रात्रीचं.
गुरुवार.
थोडं हसलं ना तर हे तर ताण फुटतोय बघा. हीच का वसरा नाही काय माहिती, मला लय त्रास होतोय ह्याने. शिंका देताना पण सलतंय, अशा वड बसल्याने होते, दुखतंय. आणि ह्याचीच कणकणी असे सगळं एवढं दुखतंय, माथ आहे दुखतंय. कुणाला सांगता आता, सगळं करून बघतोय पण फरक काय पडला नाही, तरी बऱ्यापैकी बरा फरक पडला पहिल्यापेक्षा बघा.
चला, मी चपात्या करून घेते आता. आणि दिवशी घासून घेतलं, चांगलं दिसतं हे पण. आणि दुर्गा हे कधी उठतात काय माहीत. 6:45 झाले आताच्या आता. कसे झोपतात इकडं तिघं पण. लाईट लावली मी, डोळ्यावर चमकते. त्यांच्या अंगावर टाकलं ना, उठले उठले. उठते लगेचच, चुकून फॅन बंद झाला. इकडलं तर काय सगळं आवरलेलंच होतं, पण थोडं कवर हे नीटनाटकं केलं सोप्याचं. ह्याचं कवर किती हुडकते, कवर काय गावा नाही. कुठं तरी पडला असं मला हुडकावं लागेल. कुठंतरी टाकलाय पोरांनी, तेवढं हुडकून ठेवावं लागेल. परवा दिवशी सगळं नीटनाटकं केलं होतं, आता स्वच्छ झालंय घर, चांगलं जाळं हे काढून. आणि माझा चॅनल तर काय आणखीन 2-3 दिवस माझ्या चॅनलला व्हिडिओ नाही, 2-3 दिवसांनी चालू होईल माझा चॅनल बघा. तोपर्यंत सगळं खाली येणार चला. आणि कपड्याच्या घड्या घातल्या, परत एवढे कपडे अजून 2-4 धुतली आणि वाळाय टाकले. कपडे राहिले होते धुवायचे ह्यांचे, ह्यांनी मागणं आंघोळ केली. आणि आभाळ तर लय आलंय, आभाळ लय आलंय बघा. 5 वाजल्यापासूनच आभाळ आहे. 5 वाजताच वाटायचं की 6 वाजल्या, 6:30 7, अंधार पडायला लागल्यासारखं असं नाही का. भारी वातावरण झालंय आणि गार पण लागतंय, हवा गार हवा सुटली. आणि तिकडं काय ग्राउंडवर बघा अकॅडमीच्या मुली असतात. ह्या टायमाला 5 वाजले की चालूच होतं त्यांचं यायचं, इकडं पण आणि तिकडं पण. मला तर काय कर्म नाही. ताईंना मी दुपारपासून फोन करते या या म्हणून, पण झोपल्या होत्या. आणि येतानाच म्हणलं होतं चला, पण ताई म्हणलं माझं डोकं दुखतंय, मला येऊ नको वाटतं, झोपते म्हणलं, आता झोप लागली. म्हणलं झोपा. आता म्हणतात आई आली ना बाजारावरून मग येते. म्हणलं या, मी तोपर्यंत स्वयंपाक करते म्हणलं. आणि कपडे अजून वाळतात, मग असे धुतल्या 2-3, आणि बाकीची ही पॅन्ट आहे ती सकाळचीच आहे. जाऊ दे आता, थोड्या वेळ आणखीन हवेला ठेवते, परत घरात टाकते. किती आता चपात्या करून भाजीचं काय करावं ते कळा नाही. माळवं नाही, ह्यांनी आल्यानंतर माळवं आणायचं, मग भाजी करायची. तोपर्यंत मुलांना चहा चपाती नाहीतर वरण करते, काहीतरी देते करून. चला आता व्हिडिओ लय मोठा होता आहे, मी सरसकटच घेतला, मला टप्प्याटप्प्याने घ्यायचा होता, पण आता म्हणलं हाय घेतला तर घ्यावं आपलं. व्हिडिओ लय मोठा होता आहे, इथंच एंड करते. बाय.